वाळवा तालुक्यातील ताकारी येथे गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणाच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या तरुणांकडून 2,17,000 रुपये किमतीचा 7 किलो 232 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने सदरची कारवाई गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास केली. या प्रकरणी अमोल सूर्यकांत भोसले, वय वर्ष 26, राहणार शिवनगर, रेठरे बुद्रुक, तालुका कराड याला अटक केली आहे. वाळवा तालुक्यात अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश माने यांचे एक पथक पेट्रोलिंग करत होते. यावेळी गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी पथकातील कर्मचारी नलावडे यांना माहिती मिळाली की संशयित अमोल भोसले हा ताकारी येथील भवानीनगर रोड येथे तयार गांजा विक्रीसाठी घेऊन येणार आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी ठिकठिकाणी सापळा लावला असता संशयित अमोल भोसले हा खांद्याला सॅक लावून उभा असलेला दिसला. यावेळी त्याला ताब्यात घेऊन पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या सॅकमध्ये गांजा मिळाला. यावेळी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता सदरचा गांजा हा कराड येथील विराज पाटील यांच्याकडून 10,000 रुपये किलो दराने जादा पैसे घेऊन विक्री करण्यासाठी आणल्याची कबुली दिली. त्यावेळी त्याच्याकडून एकूण 7 किलो 232 ग्रॅम वजनाचा 3,17,000 रुपये किमतीचा गांजा जप्त केला. पुढील कार्यवाहीसाठी त्याला अटक करून इस्लामपूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. Bureau report, SBN Marathi, Walwa.